नमस्कार शेतकरी बांधवांनो, या पाठीमागे तुम्ही बघताय जे कांदे लागवड झाले, ते कांदे लागवडीला पहिला स्प्रे करणं गरजेचं आहे की जेणेकरून कांद्याची पात चांगली झाली पाहिजे, कांद्यातला जो गाभ्यामध्ये असणारा जो मावा आहे तो मावा गेला पाहिजे, पात चांगली झाली पाहिजे आणि येणारा करपा आहे याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे. तर कोणता व्हिडिओ आहे, कोणती व्हिडिओच्या माध्यमातून आपली माहिती मिळणार आहे, त्यासाठी हा निश्चितच व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. त्यासाठी आपल्या कांद्यामध्ये या ठिकाणी जो पिवळा मावा असतो किंवा काळा मावा सुद्धा आहे, तर या ठिकाणी आपल्याला लान्सर गोल्ड या ठिकाणी तीन ग्राम प्रति लिटर या ठिकाणी स्प्रेला वापरायचे. त्यानंतर ना कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक बुरशीनाशकमध्ये या ठिकाणी साप हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने काम करणार आहे, दोन ग्राम प्रति लिटर या पद्धतीमध्ये वापरायचे. त्यासाठी चांगल्या पद्धतीमध्ये एखादं पीजीआर ग्रोथ प्रमोटर या ठिकाणी पी आय इंडस्ट्रीचं जे बायोविट आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्या, दोन एम एल प्रति लिटर. त्याचबरोबर एखादं खत अर्थात I C एलचं अकरा छत्तीस चोवीस या ठिकाणी वापरायचे. आणि महत्त्वाचं जे आहे ते सिलिकॉन युक्त स्प्रेडर असेल किंवा ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं जे काजू आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरायचे. हे चार ते पाच गोष्टी आहेत हे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मिक्सिंग करून या ठिकाणी तुम्ही स्प्रेच्या माध्यमातून वापरू शकता. त्याचा निश्चितच तुम्हाला चांगल्या पद्धतीने फायदा मिळणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.